अ, स्वागतम सुस्वागतम मित्र. माझं नाव आहे राजेश पवार, राहणार कात्रज, पुणे. आपल्या चॅनलचं नाव आहे Marathi one man show आणि स्वागत आहे तुमचे. आत्ता आपण हा फर्स्ट टाईम असा लाईव्ह घेतलेला आहे. आपण सर्वात अ, आपण घरातनं बसून लाईव्ह घेतो, रस्त्यावर रस्त्यावरनं मॉबमध्ये लाईव्ह घेतो, पण आज फर्स्ट टाईम आपण पंधरा मजल्यावरनं टेरेस बिल्डिंगच्या टेरेसवरनं लाईव्ह घेतलेला आहे, हटके लाईव्ह घेतलेला आहे. आणि समोर तुम्ही पाहत असाल कात्रज अ, तलाव आहे. आता थोडा थोडा अंधार पडत चाललेला आहे आणि आपण आपला लाईव्ह अजून पाच मिनटं कंटिन्यू करूया. आणि इकडे बघा चंद्र बघा कसा अ, आकाशात आहे. हो, चंद्र बघायचं नसतं गणपतीमध्ये. <laughs> अ, बघा मित्र, पुण्यामधलं हे पश्चिम पश्चिम पुणे कात्रज विभाग आहे आणि पलीकडे जो डोंगर दिसतो तो कात्रजचा डोंगर आहे. आणि हा रस्ता रस्ता इकडे अ, नवीन बांधकाम, ब्रिजचं बांधकाम चालू आहे, तुम्हाला इथं दिसत असेल. आता थोडा अंधार पडलेला आहे. आपण थोडासा लाईव्ह उशिरा चालू केला. उद्या आपण पाच वाजता आपण लाईव्ह चालू करणार आहोत सेम स्पॉटवरनं, तेव्हा तुम्हाला छान छान मस्तपैकी दर्शन अ, घडवणार आहोत अ, पुण्याचं. अ, चला मेसेज वाचतो मित्र. खूप खूप धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल सगळ्यांचे. शैलाताई आले, नमस्कार राजाभाऊ. अ, शैलाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचे अ, Marathi One Man Show चॅनलमध्ये. आत्ता आपण आलेलो आहोत आमच्या भावाच्या घरी गणपतीला आणि त्यांच्या आणि आज फर्स्ट टाईम आपण असा एवढा उंचावरनं लाईव्ह घेतलेला आहे. पंधरा मजल्यावरून आपण लाईव्ह घेतलेला आहे. आणि तुम्ही बघत असाल हे कात्रजचं ट्रॉफिक आहे आणि हे समोर बघत असाल तुम्ही हा तलाव दिसतोय, कात्रज तलाव. आमच्या शैलाताई पण अ, माझ्या इथंच राहतात, त्यांना माहिती आहे हा कात्रज तलाव. आपण खालनं बघतो, पण हे ही जी हिरवळ दिसते हे सगळे इथं कात्रज सर्पोद्यान आहे, हा कात्रज तलाव आहे आणि इकडे प्र प्राणी संग्रहालय आहे. आता इथं नवीन बांधकाम चालू आहे. आणि बघा मित्र, आपण किती उंचावरनं लाईव्ह घेत आहोत. हा पश्चिम पुणे आहे मित्र आणि हे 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 कात्रज आहे, इथे कात्रज सर्पोद्यान आहे. आणि हा जो रस्ता आहे हा सरळ जातोय, हा कात्रज चौक आहे, J S P M S college आहे आणि समोर कात्रज डोंगर दिसतो, कात्रजचा डोंगर आहे मित्र. किंग मेकर म्हणतात काका आज टॉपला. हो, आज टॉपला आलेले आहोत. <laughs> काका आज टॉपला आलेले आहेत आणि काकांचं पण चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे मित्र. खूप मेहनत घेतली मित्र, एक वर्ष खूप मेहनत घेतली. मीच नाही, सगळेजण सगळे यूट्यूबर मेहनत घेत असतात, लाईव्ह घ्यायचे असतात, पोस्ट व्हिडिओज काढायचे असतात, लाँग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ. आणि तुमचा चॅनल मॉनिटाईज होणं म्हणजे एक एक आनंदाची गोष्ट असते. एखादा मुलगा परीक्षेला बसतो, हो हो सी एच्या परीक्षेला किंवा डॉक्टरच्या परीक्षेला, इंजिनियर परीक्षेला, आणि त्या परीक्षेला बसल्यानंतर तो पास होतो. पण किती मार्कांनी पास होतो हे महत्त्वाचं नाही, पण तो पास होतो हे महत्त्वाचं आहे. तसंच आपल्या चॅनलला किती सबस्क्रायबर आहे हे महत्त्वाचं नाही, पण आपला चॅनल मॉनिटाईज झाला हे महत्त्वाचं आहे. आणि याच्यापुढे आपल्याला लाईव्ह माध्यमातून आणि व्हिडिओच्या माध्यमातून हळूहळू आपले सबस्क्रायबर वाढवायचे आहेत. आपले अजय डॉट शिल्पा यांना यांच्याबरोबर माझं सहकार्य असतं. परत आमच्या श्वेताजीत ताई आहेत इस्लामपूरच्या, त्यांना पण माझं मार्गदर्शन असतं आणि त्याच्या माझ्या मी मी त्यांना मार्गदर्शन करत असतो. आणि त्यांचे वा हंड्रेड के सबस्क्रायबर झालेले आहेत आणि अजय डॉट शिल्पाचे वन फिफ्टी के सबस्क्रायबर झालेले आहेत आजच. आणि ते मला भेटायला पुण्याला येणार आहेत दोन दिवसांनी, तेव्हा आपण एकत्र लाईव्ह घेणार आहोत. अजय डॉट शिल्पा आणि Marathi One Man Show आमचे फॅमिली चॅनल आहेत मित्र. आमचे व्हिडिओ पण आम्ही एकामेकांची ओळख झाल्यानंतर आम्ही एकामेकांच्या घरी मी त्यांच्या गावाला जातो बारामतीला आणि तिकडे जाऊन शेतामधले व्हिडिओज काढत असतो. आणि मी पंधरा दिवस बारामतीला असतो आणि पंधरा दिवस पुण्याला असतो. पंधरा दिवसापूर्वी मी बारामतीला होतो. माझे सगळे व्हिडिओ बारामतीवरून होते. मेसेज वाचतो मित्र. किंग मेकर म्हणतात, काका आज टॉपला हो, धन्यवाद. आणि आज आज आपण अ, पुण्याला आलेलो आहोत, कारण की प- आपलं ब- पुणे स- शहर अ, ग- हे घर आहे, पुण्यामध्ये आपलं घर आहे. आणि आत्ता आपण अ, आलेलो आहोत आपल्या भावाकडे ब अ, गणपतीला. आणि अ, तीन मजली बिल्डिंग होती, ती रेन्युएट झाली आहे. आता मित्र बघा ट्रॉफिक कसं वाढलेलं आहे, बघा कशा लाईटी लागलेल्या आहेत. हो, मुंबईसारखं झ- झालेलं आहे. ते लाईट्स लागतात, <laughs> नेकलेस नेकलेस पॉईंट म्हणतात ना, तर तसा हा नेकलेस पॉईंट असा वाकडा रस्ता आहे. अ, चला मित्र, आपला लाईव्ह वीस मिनटं झाले, अजून पाच चार मिनटं आपण बोलू. पंचवीस मिनटं मॅक्सिमम लाईव्ह घेणार आहोत. उद्या उद्या दिवसभर आपले एक एक तासाचे लाईव्ह असतील. हो, अ, पा पाचव्या दिवस, शेवटचे पाच दिवस आपण पुण्यातले सर्व गणपती दाखवणार आहोत. पुण्यातले मानाचे पाच गणपती, कसबा गणपती, तुळशीबाग गणपती, असे पा पाच अ, मानाचे गणपती आहेत. दगडूशेठ हलवाई, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा आरस आपण दाखवणार आहोत, लाईव्ह दर्शन दाखवणार आहोत. पुण्यामधले असे टॉप मंदिर म- गणपती मंदिर अ, अ, मंडळ आहे, त्यांचं आपण अ, दर्शन घडवणार आहोत. अ, चला मित्र, आता आपल्याला अ, जायचं आहे आणि अ, बराच वेळ झालेला आहे. व खूप खूप धन्यवाद मित्र, आपण लाईव्हवर आल्याबद्दल आणि अ, तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आणि धन्यवाद. आणि प परत भेटूया उद्या सकाळी अ, अकरा वाजता अ, Marathi one man show चॅनलवर. अ, जर तुम्ही लाईव्ह करा, कारण आपल्या चॅनलचं नाव आहे Marathi one man show comedy channel आहे आणि आमच्या.